जरा चंद्र चंद्र. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
मित्रांनो, लाईक करा. कोण कोण लाईव्ह आहे चला सांगा बर. लाईव्हमध्ये असलेले सर्वांनी लाईक करा. हर हर महादेव. कमेंट नाही कोण गेली मित्रांनो. All messages live. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. लाईक करा. कोण कोण लाईव्ह आहे सांगा चला. अरे पक्षी गेला. एकदम मस्त वातावरण आहे गावाकडचं. निरभ्र आकाश आहे असं छानस ढग आहेत. आणि आज पौर्णिमा असल्यामुळं स्पष्ट दिसतोय चंद्र. एक मिनिट हा मित्रांनो. ला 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 ला. एकदम स्पष्ट आहे. मोकळं वातावरण आहे. आभाळ कमी प्रमाणात आहे आणि चंद्रापाशी काहीच नाही आता. किती मस्त नेचर आहे गावाकडचं ना. एकदम कॅमेऱ्यात एवढी काय क्वालिटी नाही दिसत, जेवढं असेल तेवढं दाखवायचा प्रयत्न करतो, पण एकदम बेस्ट मोकळं आकाश आहे. लाईक करा मित्रांनो, कसं वाटतंय ते पण सांगा. कैसा लग रहा है वो भी बताना दोस्तों. गाव का मौसम है ना. ना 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 ना. चंद्राचं दर्शन. पौर्णिमेचा दिवस आज चंद्रग्रहण होतं काही ठिकाणी.
ला ला ला. अरे कोण काय मेसेज नाही करत काय? एवढे तीस लोक लाईव्ह आहे, व्हिडिओ बघतेत, कोण मेसेज नाही, लाईक नाही. लाईक कर लो दोस्तो. हाय राज, बोला, कसं वाटतंय वातावरण? Hello Raj, how are you? Like करा मित्रांनो, लाईव्ह आवडत असेल तर नक्की लाईक करा. आज पौर्णिमा आहे, काल आणि आज होती, त्यामुळे एवढा चंद्र स्पष्ट दिसतोय आणि पूर्ण आहे. हळूहळू काहीतर त्याची चंद्र थोडा थोडा कमी होत जातो. अधूनमधून पक्षी पण जात आहेत. ला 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 ला. किती मस्त वातावरण आहे ना. गावाकडचं वातावरण असंच असतंय बघा, निवांत, आवाज नाही, शुकशुकाट नाही, काय नाही, एकदम शांतता.
मधून मधून पक्षी पण जातेत कॅमेऱ्याच्या आणि चंद्राच्या. छान आहे ना? लाईक करा मित्रांनो, जे पण कोणी असतील त्यांनी लाईक करा सर्वांनी. असं वातावरण खरंच मनात बसण्यासारखं आहे. एकदा कॅमेरा पुसून घेतो मित्रांनो. Reconnect, okay, you are live. Shivansh बोलो भाई, अभी नहीं निकलेगा चंद्रा ग्रहण. <laughs> नहीं भाई, ऐसा कुछ नहीं. शिवांश, अभी नहीं निकलेगा चंद्र ग्रहण, भाग जाओ घर में. अरे बैठने के लिए आए बाहर, घर में क्यों जाएंगे? चांद को देख रहे हैं, नेचर का आस्वाद ले रहे हैं, कोई दिक्कत नहीं. ना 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 ना. शिवांश देख लो भाई, इनको गांव को मौसम नहीं देखना मिलता, ऐसा नजारा रहता है गांव में. असंच असतंय वातावरण गावाकडचं. लाईक करा मित्रांनो, जे पण असतील चॅटमध्ये. ठीक आहे. ना ना ना. असं नाही, ज्यांना चंद्र पाहता येत नाही, सिटीतले लोक राहतात काय, त्यासाठी आपण ठेवलंय आपलं लाईव्ह. आणि आज चंद्र स्पष्ट पण दिसतोय.
आता कसं दिसतंय बघा बर. स्पष्ट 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 स्पष्ट. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. लाईक करा मित्रांनो, जे पण लाईव्ह असतील त्यांनी. लईच स्पष्ट दिसायला लागलं राव ते. हा, relight of its true nature. चंद्रग्रहण हे ते काय नाही आपलं. चंद्र स्पष्ट दिसतोय, गावाकडचं मस्त वातावरण आहे म्हणून आपलं ठेवले. लाईक करा, कमेंट करा. चॅटमध्ये कोण बोलायला पण नाही. असेल कोण तर चला गप्पा मारू. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. विश्वनाथ भोलेश्वरा हर हर. ओम नमः शिवाय. लाईक कमेंट करा मित्रांनो. कोणी पण चॅटमध्ये असेल लाईक करा, कमेंट करा.
नमस्कार. लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. जो भी हो लाइक कमेंट कर लो. चांद का नजारा है आज पौर्णिमा के वजह से. गावाकडचं वातावरण आहे एकदम मस्त असं. एक एक लाईक होऊन जाऊ द्या गावाकडच्या वातावरणासाठी. ला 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 ला. मस्त ना? बघा, लाईट ऑन केल्यानंतर दिसतंय. मस्त असं चंद्राचं वातावरण आहे आज सगळ्या बाजूनी. बघा, ढग आणि चंद्र. लाईक लाईक करा मित्रांनो. हा हा Are you ready? Like करा मित्रांनो. हु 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 हु. मस्त असं वातावरण आहे. चंद्र कसा दिसतोय बघा बर. गाव का मौसम है बड़ा सुहाना प्यारा. लाईक करा, कमेंट करा. अरे वा वा वा. पण मित्रांनो, सगळे लाईव्ह शो गेलाय. ओम नमः शिवाय. Oh my God. Cancel, cancel, cancel. कस तर चालू होतं, त्याची बी वाट लावली भाऊने.